मतदान केल्यानंतर शाईऐवजी लावलं मार्कर पेन. मतदानानंतर बोटावरील शाई पुसली जाते. मार्कर वापरल्याचं मुंबई महापालिका आयुक्तांकडून मान्य सुद्धा करण्यात आलंय. शाईऐवजी मार्करचं किट राज्य निवडणूक आयोगाकडून उपलब्ध करून दिलं गेलं असल्याचं महापालिका प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं. तर बोटावर मार्कर वापरताना नखावरील शाई पुसली जाते. मुंबई महापालिका आयुक्तांकडून हे मान्य करण्यात आलंय. शाईचा हा मार्कर 2012 पासून प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वापरला जात असल्याची निवडणूक आयोगानं माहिती दिली. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे, मार्कर शाई सगळं समजून घेऊया. धनंजय.
विक्रांत, आपण खरं तर पाहिलं तर याआधी ज्यावेळेस मतदान पार पडत होतं त्यावेळेस बोटाला शाई लावली जायची, मात्र आता मार्करचा वापर केला जातोय आणि महानगरपालिकेने मान्य केलेलं आहे की हे सगळं किट जे आहे ते राज्य शासनाकडून आलेलं आहे, त्या किटचा वापर करतोय, त्यामध्ये मार्कर आहे. यंदा शाई जी आहे ती बोटाला लावण्यासाठी वापरली जात नाही, मात्र ही शाई जी आहे ती पुसली जाते, त्यामुळे एक गोंधळ किंवा संभ्रमाचं वातावरण हे निर्माण होऊ शकतं. आणि या सगळ्या संदर्भातला डेमो सुद्धा आपण पुढारीच्या प्रेक्षकांना दाखवणार. माझ्यासोबत एक मतदार आहे, तुम्ही मतदान केलेलं आहे?
हो, मी आज सकाळी अराउंड 10च्या आसपास मतदान केलं. मी मतदान केंद्रामध्ये गेलो. मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर त्यांनी जी बेसिक प्रोसिजर आहे ती केली, पण जेव्हा मी आपला हात ठेवला तेव्हा त्यांनी मार्कर लावलं. तर जेव्हा त्यांनी मार्कर लावलं तेव्हा ते मी एका सेकंदासाठी मी थोडा स्तब्ध झाला आणि मी असं गेलो, पण मी बोललो की ठीक आहे, तो काय प्रोसिजर असेल आपण नंतर बघू. पण त्यांनी मग मार्कर लावला आणि पण एकदा आपण काय करतो, लिंक जी आहे ते लोक शाही एकदा लावतात आणि सेकंडला, पण त्यांनी हे जे मार्कर आहे ते माझ्यावर अराउंड 7 ते 8 वेळा कंटिन्युअस ते लावत गेले मार्कर कंटिन्युअस. पण मी बोललो ठीक आहे, त्यांचा काय प्रोटोकॉल आहे ते माहीत नाही. पण नंतर मी माझा वोट केला आणि वोट करून मी आलो. पण त्याच्यानंतर जेव्हा बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर मी फक्त असं केलं तर इमिजिएटली जर तुम्ही बघू शकता तर हे पूर्ण पसरलंय. जे शाहीमुळे मी कधीच पसरताना हे बघितलं नाही, जे पूर्णपणे पसरलंय. ह्याच्यात मी जर थोडं जरी पाणी टाकलं तर हे पूर्णपणे निघून जाईल आणि डेफिनेटली त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की याचे काही दुरुपयोग आणि कसे फायदे लोक याच्यात घेऊ शकतात. तर हो, हे माझ्यासाठी ॲज अ मतदार पण हे खूप शॉकिंग आहे.
आपण पुन्हा एकदा पुसण्याचा प्रयत्न करूया. खरं तर विक्रांत, हे मतदान केल्यानंतरचं आहे आणि हे नखावरचं आहे. आपण जर पाहिलं तर आता माझा हात थोडासा ओला आहे, त्यामुळे आपण हे जर पुसण्याचा प्रयत्न केला तर हे बघा, हे आपल्याला हळूहळू पुसताना पाहायला मिळते.
हो हो
विक्रांत, आपण जर हे नीट पाहिलं तर ही शाई इथून हळूहळू जाताना पाहायला मिळते आणि ही शाई माझ्या या बोटाला सुद्धा लागलेली आहे, त्यामुळे ही शाई इथून मिटते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बोगस मतदान हे होऊ शकतं अशी जी संभावना आहे ती व्यक्त करण्यात आलेली आहे. दुसरीकडे जे शिवसैनिक आहेत किंवा महाराष्ट्र सैनिक आहेत, या म्हणजे shivsena, ठाकरेंची shivsena किंवा ठाकरे बंधू यांच्या पक्षांकडून पण आता नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की मतदान करताना बोगस मतदार ओळखा, जर तो मतदान करून गेला असेल तर पुन्हा त्याला जे आहे त्याची बोट ही नीट तपासा.
धनंजय, तुम्हाला थोडंसं थांबवतो. आपल्यासोबत साईनाथ दुर्गे ठाकरेंच्या शिवसेनेचे जोडले गेलेले आहेत. मला वाटतं सर्वात पहिल्यांदा ही बाब लक्षात आणून दिली, सर्वात पहिल्यांदा आरोप केला तो साईनाथ दुर्गे यांनीच केला. साईनाथ दुर्गेजी, काय नेमकं घडतंय? आता आपण डेमो सुद्धा पाहिला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. शाई पुसली जाते का, मार्करचं निशाण पुसलं जातंय का? तर हो,
100% शाईत मार्करचा जो निशाण आहे ते पुसलं जात आहे. आतापर्यंत निवडणुकीमध्ये शाईचा वापर होत होता, परंतु मी पहिल्यांदाच माझा हे मार्कर पेनचा वापर पाहिला आणि तो मी स्वतः प्रत्यक्ष आणि साधं डेटॉलनी हात धुतलाय, म्हणजे कुठलाही नेल पेंट रिमूव्हर किंवा अन्य काही वापरले गेलेलं नाही आणि ते डेटॉलनी हात धुतल्यानंतर, साबणाने हात धुतल्यानंतर ती शाई पूर्णतः पुसली जाते. आणि हाच सगळा भोंगळ कारभार आम्ही वारंवार आरोप करत होतो. एक तर VVPAT नाही आहे, त्यात अनेकांचे जे मतदान केंद्र आहेत ते यावेळी घरापासून 400 मीटर 500 मीटर लांब गेलेले आहेत आणि अशात आता हा शाहीचा कारभार. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सैनिकांना तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की सगळ्यांनी सतर्क राहा, कारण मुंबईमध्ये मराठीसाठी आणि मुंबईसाठी एक चांगली लाट निर्माण झालेली आहे आणि अशा पद्धतीने कुठेतरी त्या निवडणुकीच्या व्यवस्थापनामध्ये तूट असून कुठेतरी भोंगळ कारभार सुरू आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याचा आम्ही अपील केलं आहे आणि सगळ्यांनी त्याच पद्धतीने जोपर्यंत मतदान आज दिवसभर चालू राहील, संपत नाही तोपर्यंत प्रत्येक मतदारावर लक्ष ठेवणार आहोत.
बरं साईनाथ, यामध्ये एक मुद्दा असा आहे की निवडणूक आयोग म्हणतोय 2012 पासून प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हाच मार्कर, अशाच प्रकारचा मार्कर वापरला जात होता. म्हणजे 12 आणि 17ची निवडणूक महापालिकेची झाली त्यावेळी, असं त्यांचं म्हणणं असावं. तुम्हाला काही आठवतंय असा मार्कर होता का मग शाई होती?
मला अजिबात काही आठवत नाही, हे पहिल्यांदा घडतंय, कळलं का? आणि तुम्ही पाहिलं की मार्कर पेनने ते लावल्यानंतर कुठलाही नेल पेंट रिमूव्हर न वापरता सुद्धा डेटॉलने जरी हात धुतलाय तरी ते शाई पूर्णतः पुसली जाते. आणि आता त्यांनी पण बघावं ना, आम्ही त्यांच्या समोर हे आणलेलं आहे तर त्यांनी करून बघावं ते.
बरं, आता काय केलं जावं अशी तुमची अपेक्षा आहे, मागणी आहे?
आता त्यांनी काय ते योग्य ते कारवाई करावी, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना, मनसैनिकांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुम्ही सतर्क राहा, कुठेही गाफील राहू नका, कारण हा विजय हा शिवशक्तीचा होणार आहे हे दिसल्याने अशा सगळे प्रकारे घडतायत आता.
बरं, धन्यवाद साईनाथ दुर्गे तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.